नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. श्रीराम नवमी निमित्त तसेच हनुमान जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त अहमदपूर पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. अहमदपूर शहरात श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यासाठी चांगला मॅसेज जावा, पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये किती कर्मचारी उपस्थित होते याची सविस्तर माहिती I P S Sagar Kharde यांनी दिली सविस्तर माहिती.
आगामी काळात येणाऱ्या रामनवमी निमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काल अहमदपूरमध्ये रूट मार्च घेण्यात आला. त्यामध्ये तीन पोलीस अधिकारी, एक S R P F section, एक आर सी पी प्लाटून, तीस पोलीस अंमलदार आणि साठ होमगार्ड हजर होते. तर मी अहमदपूरकरांना सा- अ, आवाहन करतो की जे आगामी काळामध्ये सण उत्सव येणार आहे ते सर्व शांततेत पार पाडावे आणि कुठल्याही सण उत्सवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्वांना रामनवमी जन्मोत्सवानिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.